नरेंद्र मोदी यांचा कुवेतमध्ये दौरा आपण पाहतोय. हा दौरा दोन दिवसाचा आहे. नरेंद्र मोदींचे ज्या पद्धतीने कुवेतच्या एअरपोर्टवर रेड कार्पेटवर स्वागत झाले, हा जो आपण गर्मजोशीत झालेला त्यांचा स्वागत समारंभ पाहिला, नक्कीच पाकिस्तान ज्या देशापुढे भीक मागत फिरतो कुवेतसारखा देश, त्याच देशाच्या लीडरनी आपल्या हिंदुस्थानी लीडरचे ज्या पद्धतीने स्वागत केले हे पाहून पाकिस्तानसारखे देश त्यांची जळून पूर्णपणे खाक झाली असेल. पाकिस्तानच नाही तर हिंदुस्थानी आणि हिंदुस्थानी लीडरवर जो कोणी प्रश्नचिन्ह उपस्थित करते, जो कोणी आपल्या देशावर एक प्रकारचा तिरस्काराचा झेंडा लावण्याचा प्रयत्न करते, जो कोणी या देशाला चांगल्या पद्धतीने पाहत नाही, त्या प्रत्येक माणसाला, त्या प्रत्येक Islamic कंट्रीला आणि इस्लामी जिहाद्याला आणि Islamic जे कट्टरवादी आहे त्यांनासुद्धा एक प्रकारचा हा एक शॉकच असेल. या दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये बऱ्याच गोष्टी नरेंद्र मोदी आणि कुवेतचे शेख यांच्यामध्ये बोलल्या जातील. व्यापारासंबंधी, निवेश संबंधी, हायड्रोकार्बन संबंधी, ट्रेड अँड इन्व्हेस्टमेंट संबंधी, रक्षा संबंधी बऱ्याच गोष्टी बोलल्या जातील. या गोष्टीवर चर्चा होतील आणि पुढे हे देश जे आत्तापर्यंत संबंध दोन्ही देशांनी जपले आहे ते आणखी कसे सुधारता येईल यावर सुद्धा दोन्ही देश भाष्य करून चांगले मुद्दे उपस्थित करून ही दोस्ती कायम राहण्यासाठी प्रयत्न करतील, यामध्ये कुठल्याही प्रकारचा संशय नाही. मंडळी, जवळपास पाच हजार भारतीय मूळच्या लोकांचा कार्यक्रम कुवेतमध्ये घेण्यात आला. नरेंद्र मोदींनी त्या कार्यक्रमाला संबोधन केले. तेथील जनतेला आपल्या आयडिया सांगितल्या, तेथील जनतेला आपल्या भारत देश आणि कुवेतमधील संबंध सांगितले. बऱ्याच गोष्टी बऱ्याच गोष्टी जे Kuwait आणि हिंदुस्थानी म्हणजेच हिंदुस्थान यासाठी योग्य असेल त्या गोष्टी त्यांनी तेथे मांडल्या. मोदीजींना गार्ड ऑफ ऑनर कुवेततर्फे हा सर्वोच्च सन्मान देण्यात येत आहे. आणि पाकिस्तान, बांगलादेशसारखे जे देश आहे, जे आधीपासूनच नरेंद्र मोदी किंवा भारताचं नाव घेतले तर त्यांना तिरस्कार वाटते, त्या देशांना मात्र त्या देशांना मात्र एक प्रकारचा हा इशारासुद्धा असेल की तुम्ही नाही तर बाकी Islamic देश हे भारतासोबत आहे, नरेंद्र मोदींना ग्लोबल लीडर मानायला तयार आहे. मंडळी, हा झाला ग्लोबल प्रश्न, हा झाला एक Islamic देशांनी दिलेला आपल्या नरेंद्र मोदीसारख्या ग्लोबल लीडरला सन्मान होता. मंडळी, हा सन्मान पाहून आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न येते की जर आपल्या लीडरला हे बाकी Islamic देशसुद्धा ग्लोबल लीडर मानायला तयार आहे, आपल्या लीडरला एक प्रकारची सोबत घेऊन चालणारे हे Islamic देश आहे, जेवढे हिंदुस्थानी प्रेम करतात तेवढेच हे Islamic कंट्रीसुद्धा आपल्या नरेंद्र मोदीसारख्या पंतप्रधानाला त्यांच्याकडे सन्मानाने पाहतात, त्यांना सन्मानाची वागणूक देते. मग आपला जो मुसलमान आहे, मग आपला भारतीय मुसलमान का नाही? मग प्रश्न पडतो की आपला भारतीय मुसलमान या लीडरला त्या सन्मानाने का पाहत नाही? B J P R S एसचं नाव घेतल्यावर याला कट्टरवाद का आठवतो? बी जे पी सारख्या पक्षाला हे आपल्या देशातील काही मुसलमान का वोट देत नाही? का नरेंद्र मोदीचं नाव घेताच हे लोक का Islamic देशाने नरेंद्र मोदीचं केलेले हे स्वागत यांना पचनी पडत नाही? असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये येते. मग आपल्याला वाटते की नरेंद्र मोदींनी हे पुढील गुन्हे केले म्हणून कदाचित हा आपल्या देशातील मुसलमान त्यांच्यावर नाराज असावा. काय गुन्हे केले याचा जर विचार केला तर वक्फ बोर्ड टार्गेटवर घेतले म्हणून, you see सीच्या मागे हात धुवून लागले म्हणून, एन आर सीने तीनशे सत्तरचा मुद्दा निकाली लावला म्हणून, माजोरड्या दहशतवाद्यांना वेळोवेळी धडा शिकवला म्हणून, पाकिस्तानच्या नजरा खाली झोकवल्या म्हणून, या देशातील आतंकवाद संपवला म्हणून, या देशातील आतंकवाद्यांना जहन्नुममध्ये पाठवले म्हणून, राम मंदिराचा मुद्दा निकाली लावला म्हणून, आर एस एसचा माणूस आहे म्हणून, मोदीजींनी हिंदूंना जातीपातीमध्ये न वाटता एकत्र केले म्हणून, बटेंगे तो कटेंगे म्हटलं म्हणून, बॉलिवूडमध्ये सनातन्यांचा बिगुल वाजवला म्हणून, हे गुन्हे आपल्या डोळ्यासमोर नरेंद्र मोदींचे येते. पण तेच मुसलमान ही गोष्ट का लक्षात ठेवत नाही किंवा का विसरते? मोदीमुळे आज आपल्या देशाचा सन्मान हा जगात पूर्ण मोदीमुळे आपल्या देशाचा सन्मान हा ग्लोबल लेवलला गेला आहे. नरेंद्र मोदी हे नाव ग्लोबल लेवलला गेलं आहे. प्रत्येक भारतीयांना, हा Islamic देश असो की वेस्टर्न कंट्री, प्रत्येक जण एक इंडियन, एक हिंदुस्थानी आहे म्हणून एक सन्मान देतात. हे का विसरते इथला मुसलमान की ही गोष्ट इथला मुसलमान का विसरतो की जे काही शासनाच्या योजना राबवल्या जातात त्या योजना फक्त विशिष्ट समुदायापुरते मर्यादित असतात. त्या योजना हिंदू आहे म्हणून त्यांना पुरवल्या जातात आणि मुसलमान आहे म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या जात नाही. ही ज्या काही योजना किंवा जे काही किंवा ज्या काही शासनाच्या सेवा फक्त विशिष्ट समुदायाला दिल्या जातात, अशा गोष्टी मला तरी वाटते की हिंदुस्थानमध्ये कुठेच होत नाही, कुठेच घडत नाही. मग प्रश्न असाच येतो, मग सवाल असाच उडतो की मग इथला मुसलमान जसे हे मुस्लिम देश मोदीसोबत आहे तसा भारतीय जनता पार्टी त्यांचा तिरस्कार का केला जाते?